भीमा विकास आघाडीच्या वतीनं आज आमच्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत प्रदीप गारटकर साहेब आणि सर्व केलेलं आहे तर म्हणजे भाजपाचे प्रत्न आपले हर्षवर्धन पाटील साहेब आहेत राष्ट्रीय समाज पक्षाचा एक कॅन्डिडेट आहे असे सर्व मिळून आघाडी केली आहे आणि गार प्रदीप गारटकरांना विजय करण्यासाठी मी आज इथं आहे तमाम इंदापूर वासियांना मी दिलासा देऊ इच्छितो की अतिशय महाराष्ट्रातला उत्कृष्ट संघटक अतिशय चारित्र्यवान असलेला माणूस ह्या माणसावर समाज कमी असल्यामुळेच अन्याय झाला त्यात बाकी कुठल्या पक्षाने केला काय करण्यापेक्षा के हा माणूस उत्कृष्ट संघटक आहे प्रशासक चांगला आहे माझी इंदापूरच्या जनतेला हात जोडून कळकळीची विनंती आहे की ह्या प्रदीप गावकरांना तुम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार करून ह्याचं कॅनॉल त्यांच्या नेतृत्वातून यांच्या हातात सत्ता देण्याचा प्रयत्न करावा आम्ही इंदापूरची दुबई केल्याशिवाय राहणार नाही इंदापूरचा डेव्हलपमेंटच्या दृष्टीनं प्लॅनिंग करण्याच्या दृष्टीनं आम्ही कमी पडणार नाही हे आपल्या इंदापूरवाशींना विनंती करण्यासाठी मी आलेलं आहे प्रदीपदादा हा तसा चळवळीतला माणूस त्यांनी पतिक पावन संघटनेमध्ये स्वतःचं लाईफ झोकून दिलं कोणला ब्लड कॅम्प असेल ब्लड ब्लड कॅम्प ब्लड पाहिजे असेल कोण आजारी असेल मी परवा अकोली नावाच्या गावात गेलो होतो तिथे एक म्हातारा माणूस मला भेटला मराठा समाजाचा होता आणि तो म्हणला साहेब माझा जीव वाचला ती प्रदीप गायरनं वाचव मला रात्री एक वाजता फोन करून ब्लड द्यायसाठी मला ब्लड मिळत नव्हतं ब्लड देण्यासाठी या माणसानं एक वाजता सांगितलं मला तिथं ब्लड मिळालं म्हणून आज जीवन म्हणजे असं सर्व समाजावर प्रेम करणारा हा माणूस आहे एखाद्या दृष्टीनं त्या माणसावर प्रेम करावं मी आपलं माझं जे जे काही छोटं मोठं संघटना आहे ते दादाच्या पाठीमाग उभा करण्यासाठी आज नेता आलो आहे तमाम जनतेला आज आमच्याकडं पैसा नाही जनशक्ती वृद्ध धनशक्ती आहे प्रदीप जाकर साहेब हे तसं संघटन कौशल्य असलेला युवकांचा नेता आहे त्यांना आदरणीय हर्षवर्धन पाटील साहेबांचं मी अभिनंदन करेन की त्यांनी तन्मन धर्मानं साथ दिलेली आहे आदरणीय आमचे माने दादांचा चिरंजीव प्रवीण भैया यांची साथ आहे राष्ट्रीय समाज पक्षाची साथ आहे या सर्वांच्या साथीन तुमच्या जनतेच्या आशीर्वादावर सर्व समाजाला घेऊन आम्ही ही पॅरॉल उभा करण्याचा प्रयत्न केला आहे कृष्णा भीमा विकास आघाडी आहे आणि प्रदीप गावडकर साहेबांना कोण ओळखत नाही असं नाही त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आहे प्रदीप पावनचं केलेलं आहे राज्याचं नेतृत्व केलेलं आहे परत तरी आता ठीक आहे कुठल्याही पक्षावर टीका टिप्पणी करण्यासाठी मी आज इथं आलो नाही एक स्वच्छ चारित्र आहे चांगला माणूस आहे हा उद्या नगरात इथे तर उद्या संधी यांना वरच्या लेवलची देखील मिळू शकते आणि त्या दृष्टीनं तुम्ही जर आपला एक माणूस चांगला सभागृहात जावा नेतृत्व चांगला असावा भ्रष्टाचारी नाही बेबिचारी नाही या साऱ्या गोष्टीने एकदम चांगलं सोनं सोनं असलेलं कसलेलं सोनं असलेलं प्रदीपदादा आहे आणि मी त्यांना भावाप्रमाणे मी मी एकोणतीसच्या सभेला येणंच आहे तर आज करमाळ्या सभेला जाता जाता मला वाटलं की मला इंदाप्रवाह असं माझंही प्रेम आहे चांगलं मी महिन्यातून पंधरा दिवसातून इंदाप्रवाह चक्कर असते माझे त्यामुळे माझी तुम्हाला हात जोडून मिळते मला लोकसभेला तुम्ही कम कमी मतदान दिलं करा आणि इंदाप्रवाने तर मी तुम्हाला खासदार दिसतो असतो पण माझा बदला घ्यायचा असेल तर प्रदीप दादाला तुम्ही विजय करावं कळकळीची कल विनंती करण्यासाठी यांना आम्ही त्यांना विजयी करतात त्यांचं पूर्ण प्रमुळ विजयी करतात आमचे जे मित्रपक्ष सर्व आहेत त्या सर्व कॅन्डिडेटला विजयी करतात असं नम्र आव्हान होतं जय हिंद जय भारत तुमची हो आज सभा वगैरे आहे काय आज सभा दाव। नाही एकोणतीसला आमची सांगता सभेला मी स्वतः येणार आहे आज जाऊ धावता धावला यायचं दादाला दा एक पाठी वाटतात आपण अजून काही लोकांना विनंती करून द्यायचं म्हणून मी करावायचं सभेला चालू गांधी म्हणून आमचे जे कॅन्डिडेट आहे राष्ट्रीय समाज महाराष्ट्रातून बऱ्याचशा शिक्षा आम्ही उभा केलेल्या आहेत तर प्रदीप दादाच्याबद्दल माझं एक वेगळं प्रेम आहे म्हणून एकदा नाही तर दोनदा येऊन <laughs> जातो या आणि हे माझं देखील उपकार तुमच्यावर असतील म्हणून तुम्ही प्रदीप प्रदीपदादाला चांगल्या मताला सर्व पॅनॉल टू पॅनॉल मतदान धरून आपला पाहुणा मेहुणा एखादा न सोडता सर्वांना समान धरून पॅनॉल टू पॅनॉल दादाचं येत आहे हर्षवर्धन पाटील साहेबांचा आहे भाय मा मानेभ्या मा, आहे सर्व आम्ही मंडळी सत आहे काही छोट्या मोठे संघटना असतील पक्ष असतील सर्वांचा मी आभार मानतो पण उभारायचा असं इंदापूरकरांना विनंती करतो दादा जानकर साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल काय बोलायचं का त्यांच्या जानकर साहेब हे चळवळीतला नेता आहे आणि चळवळीतल्या नेत्याचं कार्यकर्त्याचं ने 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 नाफही वेगळं ना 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 असतं की पक्ष कुठलाही असला विचार एक आहे आणि त्यामुळं त्यांचं सततचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद आमच्या पाठीचे असते या निवडणुकीत मी उभा एवढी माहिती मिळाली तरी सुद्धा त्यांनी इथे लगेच किरण गोपडे यांच्या इथं प्रमुख आहेत जिल्ह्याचे त्यांना सांगितलं गारडकरच्या पाठीशी उभं राहायचं आणि किरण मी स्वतःही तिथं मला पाठिंबा जाहीर केला जानकर साहेबांच्या सांगण्यामुळेच केलं नाही त्याचं कारणच ते आहे त्यामुळं जानकर साहेबांचे एक कार्यकर्ता म्हणून उद्या देशाला ओळख आहे नुसत्या राज्याला नाही असे कार्यकर्ते राजकारणामध्ये असे नेते फार कमी दिसतात एक आहे अत्यंत पॉझिटिव्ह आहे अत्यंत पॉझिटिव्ह असलेला हा नेता आहे त्यामुळं एक पॉझिटिव्ह वेव्ज हे दृष्टी येऊन गेले तरी अवतिवतीच्या लोकांचं समाजाचं एक मानसिकता बदलते उंचवते आत्मभर वाढतं असं हे नेतृत्व त्या त्या आलेत मला या ठिकाणी त्यांनी आशीर्वाद दिला आहे पाठीशी बघण्याचं मी जर तुमच्यासमोर सांगितलं आहे त्यामुळं माझंही आत्तापर्यंतचं जे बळ आहे ते आता अधिक वाढले आता हत्तीचं बळ तयार झालेलं आहे त्यामुळं विजयाचा विजय हा आमचा शंभर टक्के आहे हे मला या ठिकाणी करा असं वाटतं त्यामुळं या, या असलेल्या जानकर साहेबांच्या पाठिंबा म्हणून आज आमच्या या पॅनलला A dikë që bëllë këtë i